बुवा, गाड्या सोडा.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी सात गाड्या पळतात. सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत आहे. कोण कोणाला कमी ना कमी समजून कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे बचाव, अलीकडे सोनं, इकडे सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळतो.
लढत झाली. पलीकडे बबलू ड्रायव्हर गडाचा दोघात लढत झाली. लढत काटा कीर झाली.
वळवा, दोन वळवा. गाड्या सोडा गेले, या बाहेर या.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री नागोबा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनकर विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं.